गणपती नदीपात्रात विसर्जन करण्यासाठी गेलेल्या 12 वर्षीय मुलाचा नदीच्या प्रवाहात बुडून मृत्यू झाल्याची घटना दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार jintur तालुक्यातील चांदज येथे श्री गणेशची मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक सायंकाळपर्यंत सुरू होती. मिरवणूक संपल्यावर गणपती करपरा नदीवर विसर्जन करण्यासाठी आणले होते. गणपती नदीत विसर्जन करत असताना भागवत कल्याण अंबोरे वयवर्ष 12 या मुलाचा नदीपात्रात पाय घसरला व नदीच्या प्रवाहात तो वाहून गेला. उपस्थित नागरिकांनी त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु नदीच्या पाण्याचा वेग जास्त असल्याने भागवत आंबोरे हा मुलगा सापडला नाही. या घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला मिळाल्यानंतर बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, तलाठी राठोड यांनी भेट दिली. पोलीस प्रशासनाने स्थानिक नागरिकांच्या मदतीने रात्री 12 वाजेपर्यंत नदीत वाहून गेलेल्या मुलाचा शोध घेतला, परंतु यश आले नाही. दिनांक 18 सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान स्थानिक नागरिकांनी व प्रशासनाने अथक परिश्रम घेऊन 16 तासानंतर भागवत अंबुरे या मुलाचा मृतदेह नदीच्या पाण्यातून बाहेर काढला. बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी BK Pawar यांनी मुलाच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दुपारी भागवत अंबुरे या मुलाच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. jintur Selu मतदारसंघाचे आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी अंभुरे कुटुंबाला भेट देत धीर दिला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी ग्रामीण मराठी न्यूज या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करा.